नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या information study centre या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख 6 धर्म व त्या धर्माविषयीची प्रमुख माहिती घेणार आहोत. तर त्या प्रमुख माहितीमध्ये आपण त्या धर्माचा धर्मग्रंथ आणि प्रार्थनास्थळ आणि महाराष्ट्रात त्यांची किती टक्के लोकसंख्या आहे याबद्दलची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारची माहिती आपण आपल्या चॅनलवर देत असतो. तर नंबर 6वर येतो शीख धर्म. शीख धर्म हा महाराष्ट्रातील 6 नंबरचा सर्वात मोठा धर्म आहे. तर त्या धर्माची लोकसंख्या ही महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या 0.20% आहे. आणि त्यांचा धर्मग्रंथ व त्यांचा पवित्र ग्रंथ गुरुग्रंथ साहिब हा आहे. आणि शीख धर्मीयांच्या प्रार्थनास्थळाला गुरुद्वारा असं म्हटलं जातं. नंबर 5वर येतो ख्रिश्चन धर्म. तर ख्रिश्चन धर्म यांची लोकसंख्या ही महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या 0.96% आहे. आणि ख्रिश्चन धर्मीयांचा पवित्र ग्रंथ म्हणजे त्यांचा धर्मग्रंथ हा बायबल आहे. आणि त्यांच्या प्रार्थनास्थळाला चर्च असं म्हटलं जातं. नंबर 4वर येतो जैन धर्म. तर जैन धर्माची लोकसंख्या ही महाराष्ट्रातील लोकसंख्येच्या 1.25% आहे. जैन धर्म हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा चौथा धर्म आहे. जैन धर्मीयांचा पवित्र धर्मग्रंथ हा आगम आहे आणि त्यांच्या प्रार्थनास्थळाला देरासर असं म्हटलं जातं. नंबर 3वर येतो बौद्ध धर्म. बौद्ध धर्मियांची लोकसंख्या ही महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या 6% आहे. बौद्ध धर्म हा महाराष्ट्रातील तिसरा सर्वात मोठा धर्म आहे. बौद्ध धर्म समाजातील लोकांचा त्रिपिटक हा धर्मग्रंथ आहे आणि त्यांच्या प्रार्थनास्थळाला बौद्ध विहार किंवा बौद्ध मंदिर असं म्हटलं जातं. नंबर 2वर येतो इस्लाम धर्म. इस्लाम हा राज्यातील दुसरा सर्वात मोठा धर्म आहे. त्यांची लोकसंख्या सुमारे 13% आहे. इस्लाम धर्माचा पवित्र ग्रंथ हा कुराण आहे आणि त्यांच्या प्रार्थनास्थळाला मशीद असं म्हटलं जातं. इस्लाम धर्मातील लोकांची लोकसंख्या ही सुमारे 13% आहे. महाराष्ट्रातील 1 नंबरला येणारा धर्म म्हणजे हिंदू धर्म. हिंदू धर्माची लोकसंख्या ही महाराष्ट्रातील लोकसंख्येच्या 79.83% म्हणजेच सुमारे 80% एवढे आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा धर्म हा हिंदू धर्म आहे. हिंदूंचा पवित्र ग्रंथ म्हणजे धर्मग्रंथ ही भगवद्गीता आहे. भगवद्गीता ही महाभारताचाच एक भाग आहे. हिंदू धर्मातील लोकांच्या प्रार्थनास्थळाला मंदिर असं म्हटलं जातं. तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील प्रमुख धर्म आहेत व त्या धर्माची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.